शिरूर तालुक्यातील एक महत्त्वाची व मोठी ग्रामपंचायत म्हणजे शिरूर ग्रामीण म्हणजेच रामलिंग. या ग्रामपंचायतीची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक नुकतीच झाली होती. त्यात अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या सरपंच पदासाठी कुमारी शिल्पा दिलीप गायकवाड या लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलेल्या होत्या. त्यानंतर गुरुवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी उपसरपंच पदाची निवड होती. त्यासाठी बाबाजी अण्णा सुखदेव वरपे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी झालेल्या सत्कार समारंभासाठी बाजार समितीचे माजी सभापती पैलवान मंगलदास बांदल, आंबेगाव शिरूर मतदारसंघाचे राष्ट्रवादी अध्यक्ष मानसिंग भैया पाचुंदकर, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल बाबूराव पाचरणे या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावलेले, तसेच बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे व माजी आदर्श सरपंच अरुणराव घावटे, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे, माजी सरपंच विठ्ठल घावटे, नामदेव जाधव, नितीन बोऱ्हाडे, उपसरपंच संजय शिंदे, भरत बोऱ्हाडे, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष नामदेव घावटे, माजी पंचायत समिती सदस्य आबासाहेब सरोदे व दादा पाटील घावटे, उद्योजक राजेश लांडे व किरण पठारे, रयत शिक्षण संस्थेचे जाकीर खान पठाण, शिवसेनेचे Rambhau Darekar, doctor Kokare, doctor Pachundkar, Appasaheb Varpe, advocate Subhash Pawar, Ravindra Dhanak, Mansukhlal Gugale, Bapu Sanap, Anil Bande, Varsha Kale, Santosh More, Amol Varpe, माजी नगरसेवक विठ्ठल पवार, संदीप गायकवाड, विनोद भालेराव, प्रवीण दसगुडे, शरद कालेवार, संतोष लंघे, सचिन कातोरे तसेच शिरूर व पंचक्रोशीतील आजी माजी पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून आर ए दायगडे यांनी काम पाहिले, तर ग्रामविकास अधिकारी पी सी केदारी यांनी सहाय्यक निवडणूक निरीक्षक म्हणून काम पाहिले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
अ, ते आज आपण ह्या सरपंच पदाच्या अ, खुर्चीवर विराजमान विराजमान झालं तर काय ध्येय असतील आपले, काय करताल?
अ, आज जे मला निवडून दिले सरपंच पदासाठी, तर मी जो अ, भरघोस मतांनी मला विजयी केला आहे अ, जनतेनी, अ, त्याबद्दल मी त्यांची स सर्वांचे अ, आभारी आहे व त्यांनी जो माझ्यावरती विश्वास अ, टाकलेला आहे तर ते ती माझी जबाबदारी आहे आणि मी ती व्यवस्थितपणे पार पाडील. अ, सर्वांच्या ज्या अडीअडचणी असतील त्या आम्ही सर्वजण व्यवस्थित अ, सोडवू. अ, सर्वांनी जो विश्वास टाकलेला आहे तर ते पाच वर्ष येणाऱ्या पाच वर्षात अ, सर्वांना न्याय देऊ व सर्व कामे व्यवस्थितपणे स पार पाडू.
आम्हाला तर काही मोठ्या नाही पाहिजे शिक्षण, पण तुम्ही सगळेजण सगळं मार्गदर्शन घेऊन आणि कशाला ठरावा त्याच्यात सगळं जे चुकीचं असेल त्याला विरोध करा, पण विनाकारण कोणी काय आता सगळे एक विचाराचे केले जाते. आणि बाबाजी अण्णांना मग तेच सांगितलं मी की तुम्हाला दोन ग्रुप होते, शशीभाऊचा मेन, त्या ग्रुपचे ते तुमचे दोस्त होते, इकडचे तर सगळं आमच्या बाजूचे तर अण्णा अण्णाचं इतकं लोकप्रिय, तुम्हाला आता इतकं लोकप्रियता मिळवायचा चान्स आहे की पुढच्या वेळेस अरुण गावटे शशीभाऊ नाही, बाबाजी अण्णांनी सदस्य निवडले पाहिजे, इतकं तुमची लोकप्रियता वाढवा. मागच्या सरपंचांना ते चान्स दिलता, त्यांनी थेट आमदार झाले. मधली जी लोक मुळं जे तुम्हाला निवडून दिले सदस्य ग्रामस्थांनी नेत्यांनी निवडून दिले त्यांना विसरले, त्यांचाच कार्यक्रम तुम्ही आमदारांच्या हातून करायला लागले. तर तस त्याचं नावावर मी.
शशी भाऊ, या शिरूर ग्रामीणची जी इलेक्शन आहे यावेळेस अ, अतिशय अतितटीची म्हणता येणार नाही, तुम्ही बिनविरोध केली आणि गावाला एकत्र तुम्ही दोघांनी आणण्याचा प्रयत्न केला आहे, बरेच बिनविरोध झाले. आता विकासाची भूमिका काय असेल आपली पुढच्या भविष्यात?
असं आहे पहा, शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत जी आहे ही फार मोठी ग्रामपंचायत आहे. शिरूर शहराला लगत असलेली ग्रामपंचायत आहे. शिरूर शहराच्या जवळजवळ तीन सीमा प्रा सीमांना ह्या ग्रामपंचायतीची सीमाला लागलेली असून आज शहरातील बहुतेक नागरिक हे शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीमध्ये जागा घेऊन स्वतःचं घर बांधून रहिवासास येत आहे. आणि या अनुषंगाने गेल्या वीस पंचवीस वर्षापासून असलेला एक राजकीय संघर्ष, माजी सरपंच अरुणराव गावटे असतील, भरत बोराडे असतील, विठ्ठलराव गावटे असतील, सर्वच मंडळी जे जे गावातले होते त्यास रामदास जामदारांपासून तर सर्वच मंडळींनी हा संघर्ष संपवण्याचा एक चंग बांधला आणि त्यातूनच हा संघर्ष संपून उद्या गावाचा विकास एक वेगळ्या पद्धतीने करायचा म्हणून सर्वजण एकत्र आले. त्यातून पंधरापैकी आठ जागा बिनविरोध झाल्या. उरलेल्या सात जागा रामलिंग देवळेश्वर पॅनलच्याच प्रचंड बहुमताने निवडून आल्या. आमच्या सरपंच शिल्पाताई गायकवाड ह्या अतिशय प्रचंड अशा बहुमताने निवडून आल्या. आता उद्याच्या काळामध्ये शहराला लागून असल्यामुळं बाबुराव नगर परिसर असेल, बायपासचा परिसर असेल, पाषाणमाळा असेल, शिक्षक कॉलनी असेल, ओमरुद्रा, त्या शिवरक्षा वगैरे सोसायटी पार अगदी घोटीमाळ्यापर्यंत हा सर्व परिसरामध्ये ज्या ज्या वसाहती झालेल्या आहेत, ज्या नवीन रूपाने वसाहती परत होत आहेत, या सर्वच ठिकाणी प्रामुख्याने रस्ते, गटार आणि ज्या ठिकाणी रस्त्यावर अतिक्रमण होत आहेत त्या ठिकाणी त्या अतिक्रमणांना बंधन घालणं, नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतीने सोयीसुविधा पुरवणं, त्यामध्ये पाणी आहे, त्यामध्ये शैक्षणिक सुविधासुद्धा आम्ही आता सुधरवत आहोत. वेगळ्या पद्धतीचं शैक्षणिक पॅटर्न उद्याच्या शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीमध्ये आम्ही राबवणार आहोत. सर्वच जण म्हणजे आमच्या सरपंचांपासून सर्वच जण ह्या गोष्टीसाठी प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीने ह्या ग्रा शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीची एक विकासाची वेगळी ओळख उद्याच्या काळामध्ये आम्ही राज्यामध्ये आमचे ग्रामपंचायत सदस्य, आमच्या सरपंचताई, आमचे उपसरपंच म्हणजे शिल्पाताई गायकवाड असतील, बाबाजी वरपे असतील, हे उद्याच्या काळामध्ये माजी सरपंच अरुणराव गावटे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या ग्रामपंचायतीची राज्यामध्ये एक वेगळी ओळख करून देतील याबद्दल मला खात्री आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सर्व सदस्यांना, सरपंच, उपसरपंचांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.